चेहऱ्यावर स्कार्फ, सिंपल ड्रेस आणि सोबतीला वकील. गौतमी पाटील अचानक कोर्टात, कारण काय? गौतमी पाटीलवर अहमदनगरमध्ये गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी गौतमी पाटील कोर्टात हजर झाली होती. या प्रकरणात गौतमी पाटीलला जामीन मिळाला आहे. प्रसिद्ध डान्सर गौतमी पाटील तिच्या हटके डान्ससाठी प्रसिद्ध आहे. राज्यभरात गौतमी पाटीलचे लाखो चाहते आहेत. गौतमी पाटीलच्या डान्सच्या कार्यक्रमासाठी हजारो चाहत्यांची गर्दी असते. एका कार्यक्रमाला साधी हजेरी लावली तरी शेकडो चाहते सहज जमतात. यात सेलिब्रिटी डान्सर गौतमी पाटीलला चेहरा झाकून कोर्टात राहावं लागलं आहे. चेहरा स्कार्फ बांधून कोर्टात हजर झालेल्या गौतमी पाटीलला एका जुन्या प्रकरणात जामीन मिळाला. डान्सर गौतमी पाटील अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयात आज सोमवारी हजर झाली. चेहरा झाकून गौतमी पाटील न्यायालयात आली. गेल्या वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी पाईपलाईन रोडवर कार्यक्रम घेतला होता. विनापरवानगी घेतलेल्या कार्यक्रमामुळे नियमांचं उल्लंघन झालं होतं. या संदर्भात पोलिसांच्या फिर्यादीवरून गौतमी पाटीलवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात कोर्टाने गौतमीला अटी आणि शर्थीनुसार जामीन मंजूर केला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.